चला, झुक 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 आगे गाडी, मामाच्या गावाला जाऊया.
तर गाईज, आम्हाला लास्ट सीट भेटलंय. आम्ही एकदम धक्काबुक्की करून पहिल्या सीटवर बसलो होतो, पण इथे तसं नाहीये. जे सीट नंबर तुमचा आहे त्याच्यावरच बसावं लागतं.
ॲक्च्युली बॅक कॅमेरा कसं होईल? ॲक्च्युली बघा, हे सीट अल्टरनेट साईडला आहेत. आम्ही येऊन या पहिल्या सीटवर बसलो होतो, तिथे कपल बसलं आता एका लहान मुलीसोबत. नंतर बघितलं की आमच्या तिकीटवर एक नंबर आहे, त्या नंबरनुसार बसायचं आहे. आणि या इकडे आमचा नंबर होता विंडो 1 आणि 2, ही अपोजिट साईडला आहे. आणि बघा, हे माकड दुसऱ्या माकडाला बघतोय. किती सुंदर माकड आहे दोन्ही.
काय बोलले? आणि तिसरं माकड पण दाखवून देते. बाई, ते मोबाईल एक हिसकवतो. ओ गाईज, येतंय ते.
हे तिथे नीट पकड.
बोक्या बघा काय खातोय. बापरे.
पळती जाळे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया, जाऊया मामाच्या गावाला जाऊया. वा.
So beautiful, so just looking like a wow. Guys, किती सुंदर दिसतंय हे. Wow, worth it, worth it.
ओके गाईज, तर आता आपण पोहोचलोय स्टेशनला.
मजा करूया.
मज्जा करूया.
चला मज्जा करूया.
तुम्ही असे काय करताय? एकदम अँटिकपणा. आता इथे अशी लाईन लागेल ना फोटो काढण्यासाठी ट्रेन सोबत, आणि त्या लाईनीत आपण पण असू. ऑब्व्हियसली मी तर असणारच. I mean try करेल की फोटो निघेल. ओके गाईज, तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला बोलली होती की इथे फोटो काढण्यासाठी खूप गर्दी राहील आणि माझा काढून झालाय म्हणून मी आता व्हिडिओ काढते. तर ही ट्रेन परत इथून निघणार आहे आणि परत जाईल ती अमन लॉज, मग त्याच्यानंतर परत इकडे येईल, परत तिकडे जाईल. तर हीच एकच ट्रेन आहे आणि खूप छान एक्सपिरियन्स होता, खूप भारी एक्सपिरियन्स होता. I love it. Hello guys, तर आता आम्ही निघालोय रूम शोधण्यासाठी. आम्ही ऑनलाईन बुकिंग वगैरे नव्हतं केलं, तर इथे डायरेक्ट आपण जाऊ. चलो.
कोणीच नाही.
छान आहे रूम. रूम तर खूप छान आहेत इथले, पण इथे कोणीच नाही आहे.
चल बरं खाली बघूया.
इथे आम्ही जे पण रूम्स बघितले एकदम भंगारमधले भंगार रूम 4 ते 5 हजाराला होते. एक तर इतका भंगार होता, ती बाई तोंडाने 4-5 हजार म्हणत होती, आम्हाला लाज वाटत होती जेव्हा ती सांगत होती 5,000. इतकी म्हणजे त्या रूमची अवस्था इतकी डेंजर होती. गोवापेक्षा पण जास्त महाग रूम्स इथे आहेत माथेरानमध्ये. म्हणजे लिटरली वन डेसाठी तुम्ही 4 ते 5 हजार काहीतरी जास्तच नाही होऊन जात. मग आम्ही जवळपास 2 तास फिरलो, सगळे रूम्स बघितले आणि त्याच्यामुळे आम्हाला खूप लेट झालो आणि खूप थकलो आम्ही. तर फायनली आम्ही हा रूम फिक्स केला आहे. किती वेळानंतर?
2 तासानंतर.
2 तास आम्ही पूर्ण माथेरान फिरलो, रूम्स बघितले, त्याच्यानंतर हा फायनल केला, कारण याच्याशिवाय म्हणजे हा तरी बेटर होता. हा आम्ही 2 दिवसाचा केला आता.
हॅलो गाईस, तर आता आम्ही रेडी झालो आहे. 2 तास आम्ही रूम शोधला, त्याच्यानंतर खूप इरिटेट झालो आम्ही. अजून आम्ही काही खाल्लं पण नाही आहे. प्लस मला एक ॲड शूट करायची होती, ती आधी केली, कारण आज लास्ट डे होता. सो आत्ता आम्ही जेवणासाठी जातो आहे फायनली. जर तुम्ही माथेरान येत असणार तर सॅटर्डे संडे चुकून पण नका येऊ.
संडेला या, सॅटर्डेला नका येऊ.
अदर डेज या.
संडेला या, सॅटर्डेला नका येऊ.
सॅटर्डे सोडून कधी पण या. जर तुम्ही सॅटर्डेला येणार ना तर खूप सारे पैसे घेऊन या. खूप लुटतील तुम्हाला, खूप जास्त. मग किती पण भंगार रूम असू द्या तो. तुम्ही माझ्या नवऱ्याचं तोंड बघून गेस करू शकता की किती 12 वाजले. दोन दोन तास फिरलो आम्ही, 2 तास.
2 तास. नाहीतर मग बुकिंग करून या advance. आपले बाकीचे कोणी ऑफिसवाले आहेत, पण ऑफिसवाले कसे येतील ऑफिसवाल्यांना?
गाईज, माथेरानमध्ये बिलकुल पाऊस नाहीये. थोडा थोडा आता लागतोय आणि रेनकोटचे पैसे वाया गेले. अजून तरी वाया गेले.
कशाला वाया? अजून उद्याचा दिवस आहे. वाया कशाला?
हा, उद्या पण आम्ही आहोत.
रेनकोट कधी पण वापरू शकतो.
मी बोलली पाऊस नाही आणि पाऊस आला. हे आपण फोटो काढून घ्यायला पाहिजे होते.
हा माणूस नाही, आम्ही दोघं छत्री विसरलोय.
छत्री विसरून आलाय. मी त्यांनी म्हणत होते, मी टोपीचं म्हणत होती बाय the.
हा, मग टोपी तर घालला. पावसात फर्ज आहे ना, फर्ज.
घाल ना काय. फर्ज काही बी बोलताय यार. बोलायचं म्हणून काही बोलायचं.
आणि आता आपण चाललोय.
मी आता तिसऱ्यांदा आली आहे, पण अजूनपर्यंत या झऱ्यामध्ये काही मी ओली झाली नाही आहे. आणि हा जो डॅम आहे ना, इथे जिकडे तुम्हाला हे दिसतंय ना, तर तिकडे समोर एकदम तिकडे 3 मुलं वाहून गेले लास्ट वीक. आम्हाला एक जण सांगत होता आणि ते सापडले सुद्धा नाही.
मुलंच मस्ती वगैरे करतात आणि एकदम पुढे जातात, मध्ये
रिस्कच्या ठिकाणी जातात, तर असंच होणार आहे ना. तर त्याच्यानंतर आम्ही थोडं काहीतरी खाण्यासाठी शोधत होतो.
पुढे जायचं.
तर एका ठिकाणी आम्ही जायचं ठरवलं, काहीतरी चहा वगैरे भजे वगैरे घेऊया. आणि मस्त पाऊस खूप आहे इकडे आता. आम्ही जेव्हा निघालो तेव्हा बिलकुल नव्हता.
नमक जास्त आहे.
नमक ज्यादा डाल दिया इसने. नमक डाल दिया ज्यादा.
नमक ज्यादा हो गया.
कुमार, थोड़ा आराम से यार, देख के.
हे बघ किती छान आहे आता.
सांगतो होतो त्यांना.
कपडे बघून कॉफी.
मी त्या मुलाला काय म्हणाल, तो असं गरीब वाटतोय ना, मी आधी बोल.
तर आम्ही इथे घेतले होते भजे आणि चाय घेतली होती आणि इथे लकीली आम्हाला वायफाय भेटून गेलं होतं. तर मी जी ॲड बनवली होती ती इथूनच मी पोस्ट करून सेंड केली, कारण तिचा मला कंटिन्यू कॉल येत होता आणि इकडे नेटवर्क नसल्यामुळे खूप प्रॉब्लेम होत होता. रूमवर होता बट आम्हाला म्हणजे लेट झालं होतं. सो मग इथे लकीली वायफाय होतं, तर मग आम्ही फटाफट ते पण काम करून घेतलं, खाऊन पण घेतलं आणि आता खाऊन झाल्यावर फिरून पण घेऊ. मी जेव्हापासून आली तेव्हापासून मी स्ट्रेसमध्ये होती, कारण व्हिडिओ करायचा होता त्याचा स्ट्रेस होता, त्याच्यानंतर तो सेंड करायचा स्ट्रेस होता, त्याच्यानंतर तो अप्रूव्ह व्हायचा स्ट्रेस होता. तर आता मी एकदम चिल आहे, म्हणजे सगळं कामं माझे झाले आहेत आणि आत्ता कुठे मला असं वाटतं आहे की मी कुठेतरी बाहेर आली आहे आणि फिरायला आली. आत्ता मला असं रिलीफ वाटतं आहे, म्हणजे आपली कामं झाल्यावर जसं रिलीफ वाटतं ना तसं. इथे आल्यावर पण मला तो स्ट्रेस फील होत होता.
हे बघा, मला नका घेऊ म्हणते आणि फिरायला आली आहे. आणि हा आहे इकडचा पॉइंट.
बोला परत. मला बिना कामची म्हटले.
बिना कामची असं कधीच म्हणू शकत नाही, असं बोलतोय मी.
म्हणणारा पण कोण? पाऊस आला, छत्री आणली नाही.
<laughs> Hello
तर सेकंड पॉइंट होता, कोणता पॉइंट होता तिथून?
Lord Lord point, Lord point, तोच लॉर्ड पॉइंट नाव तसं.
तो नाही, तो second तो होता Charlotte Lord.
Charlotte लेक नंतर लॉर्ड पॉइंट, त्याच्याच पुढे
ओके, थर्ड पॉइंट होता जिथून दुर्बीण मधून काहीतरी दिसतं जे
थर्ड पॉइंट हाच आहे, हाच आहे. थर्ड नाही, हा सेकंड. दोनच पॉइंट बघितले आपण. एक Charlotte lake आणि एक लॉर्ड पॉइंट, दोनच पॉइंट.
Lord point. Okay okay, Lord point होता. तुम्हाला आवडतो? जंगली प्राणी. खाली उतरा.
ओके गाईज, तर आज आपण 3 पॉईंट कव्हर केले. आणि
ती टीन कुठे केली?
3 कुठे केले?
टीन कुठे केले?
3 केले, 3.
कोणते टीन?
एक लेकवाला, एक लॉर्ड, एक इको जो आता करणार आहे.
ओके, हां, केले केले आणि करणार.
गाईज, जेव्हा आम्ही येत होतो ना, तेव्हा आमचं खूप दणकेबाज भांडण झालं होतं आणि त्याच्यानंतर आम्ही कॅमेरा बंद करून दिला, कारण भांडण होणारच होतं.
मज्जा आली, मज्जा मज्जा आली
बट नंतर त्यांना आठवलं की आपलीच चुकी आहे आणि आपणच विसरलोय छत्री.
की आपण आपली म्हणजे आमची दोघांची चुकी आहे की आम्ही छत्रीच घरातून घेतलीच नाही रूम मधून.
सगळंच मी आणलंय, सगळंच मी आणलंय. हे फक्त निघाले आणि खायला गेले.
त्याला हसले म्हणून आरू असता आता.
अरे असता तर सगळ्यांना रडवलं असतं.
हा मला का हसला रे डायरेक्ट? मला का हसला तू? मला का हसला? असं गुद्द मारले असते त्यांना रे. मला का हसलास?
तुमचा भाचा तुमच्यावर गेलाय ना.
नाही, माझ्यावर नाही, माझा भाचा तो त्याचा त्याचा वेगळाच आहे. <laughs> तो एकदम खतरनाक आहे. त्याने त्याचं बनवलं अस्तित्व, त्याने त्याचं अस्तित्व बनवलं डायरेक्ट.
आरू बघा मामा काय म्हणतोय.
खरं आहे आरू, आहे की नाही? का आता काय ना, किती मस्त बसलेत लोक.
गाईज, लग्नाच्या आधी माझा नवरा माझा हातच सोडायचा आणि आम्ही जिथे जायचो तिथं फिरायला, आता हातच धरत नाही.
आता मी तिला फ्रीडम दिलंय, फ्रीडम. हात नाही सोडत.
फ्रीडम काय लग्न याच्यासाठी केलं का फ्रीडमसाठी?
हा मग फ्रीडम दिलंय तिला. बघा ती आज खूप मोठी युट्यूबर झाली.
छान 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 कव्हर केलं.
आता बघा ती किती मोठी युट्यूबर झाली.
हा जोक होता. It's okay guys. काय म्हणतं, सिच्युएशननुसार माणसाने सगळं ॲक्सेप्ट केलं पाहिजे.
खोटं आहे.
<laughs>
बाय दुखले आता.
I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि वेळात वेळ देऊन हा व्हिडिओ बघितला त्यासाठी तुमचं खूप खूप आभार.
मनापासून आभार.
आमच्याकडनं चाललं जात नाही आता. 2च पॉईंट गेले. मिस्टर गाईज, माझ्या नवऱ्याला बोली उचलून घेऊन जातं त्याचंच.
मला चालता येत नाही, मी कुठे उचलू?
इकडे बघा ना.
माझं वय जास्त आहे हिच्यापेक्षा,
हो, किती आहे?
30 आणि हिचं 26, तरी सुद्धा.
30. Oh, I am married to older guy.
हा मग.